नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सुमारे 91 लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आज सकाळी pm kisan योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि या संदर्भात राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कृषी मंत्र्यांनी घोषणा केली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीचे 5 ऑक्टोबरला वितरण होणार. तेव्हा मित्रांनो खाली बघा, pm kisan योजना व नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या या दोन्ही योजनेच्या अनुक्रमे 18वा आणि 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यातून पोहरादेवी येथून वितरण करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली बघा, pm kisan योजनेअंतर्गत 2000 तर नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 2000 असे एकूण 4000 रुपये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुमारे 91,52,500 शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून थेट जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज सकाळी 10 वाजता राज्यातील 91,52,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pm kisan योजना व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 4000 रुपये जमा केले जाणार आहे. तेव्हा मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.